नमस्कार मित्रांनो, न्यूज अपडेट चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच मोठी बातमी आलेली आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी या कार्यक्रमातून ठीक उद्यापासून ठीक 3 वाजता दोन हप्ते 4000 रुपये मोदीच्या हस्ते होणार लाईव्ह वितरण. देशभरातील कोट्यावधी शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक आणि मोठी बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता लवकरच पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. लाभार्थ्यांना वेळेत पैसे मिळावेत यासाठी केंद्र सरकारने सर्व राज्यांना आवश्यक सूचना दिल्या असून प्रशासकीय पातळीवर युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी या संदर्भात माहिती दिली आहे की योजनेतील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपयाची रक्कम लवकर थेट हस्तांतरित केली जाईल. उर्वरित राज्यांमध्ये शेतकऱ्यांना नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात निधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्सुकतेचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. 21वा हप्ता मिळण्यासाठी ही कागदपत्रे तातडीने तपासा. योजनेचा लाभ योग्य शेतकऱ्यांनाच मिळावा यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारांना काही महत्त्वपूर्ण प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी यासाठी खालील तीन अटी तातडीने पूर्ण करण्यास सांगितलेल्या आहेत. पहिली अट ती आहे eKYC. सर्व लाभार्थ्यांनी त्यांची eKYC पूर्ण केलेली असणे अनिवार्य आहे. नंबर 2, आधार लिंकिंग. शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. नंबर 3, जमीन नोंदणीची पडताळणी. राज्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी नोंदीची पडताळणी प्रक्रिया तात्काळ पूर्ण करावी. विशेष बाब, ज्या शेतकऱ्याच्या कागदपत्रामध्ये काही किरकोळ त्रुटी आढळल्या आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून विशेष प्रयत्न सुरू असल्याचे कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी स्पष्ट केले आहे. या राज्यामध्ये 21वा हप्ता आधीच वितरित केलेला आहे. काही राज्यामध्ये शेतकऱ्यांना पूर्वीच 21व्या हप्त्याची रक्कम मिळाली आहे. 26 सप्टेंबर 2025मध्ये पंजाब, हरियाणा आणि त्यात हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात आलेली आहे. 7 ऑक्टोबर 2025 जम्मू आणि काश्मीरमधील 8.5 लाख शेतकऱ्यांना 171 कोटी रुपयाचा लाभ मिळालेला आहे. आता यानंतर देशातील उर्वरित राज्यांना नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा निधी वितरित होण्याची अपेक्षा आहे. तुमचे पीएम किसान स्टेटस ऑनलाईन तपासण्यासाठी, तुम्हाला 21 हप्ता मिळणार आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमचे लाभार्थी स्टेटस तपासू शकता. वेबसाईट पीएम किसान योजनेच्या अधिक पोर्टलवर जा. तपासणी या पर्यायावर क्लिक करा आणि आपला आधार क्रमांक किंवा बँक खाते प्रविष्ट करा. स्थिती, जर तुमचे status FTO is generated and payment confirmation is pending असा दिसत असेल तर तुमच्या खात्यात रक्कम लवकर जमा होईल. हा लेख शेतकऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त असून पीएम किसान योजनेच्या पुढील अपडेटसाठी आमच्याशी जोडलेले. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व समोरील बेल आयकॉन बटन दाबा की जी येणारी नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर देण्यात येईल.